शिरोळ या ठिकाणी झालेल्या तालुकास्तरीय 19 वर्षाखालील स्पर्धेत श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाच्या संघानं प्रथम क्रमांक मिळवला. नवभारत शिक्षण मंडळ सांगली संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाड या शैक्षणिक संस्थेच्या क्रीडा क्षेत्रातील घौडदौडीत आणखीन एका विजयाची भर पडली आहे. श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाच्या कबड्डी संघानं शिरोळ या ठिकाणी झालेल्या तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळाला. या विजयी संघाला महाविद्यालयाचे प्राचार्य RJ Patil यांनी शुभेच्छा दिल्या. महाविद्यालयातील खेळाडू अतिशय सुंदर रीतीने क्रीडा क्षेत्रात वाटचाल करताना दिसत आहेत. अनेक क्रीडा स्पर्धांमध्ये श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाच्या खेळाडूंनी नाविन्यपूर्ण यश मिळवलं आहे. श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय परिसरातील मोठा नावलौकिक असलेले महाविद्यालय, प्रशस्त क्रीडांगण असणाऱ्या या महाविद्यालयाच्या खेळाडूंना फायदा होताना दिसून आला. अत्यंत दमदार कामगिरी करत खेळाडूंनी प्रथम क्रमांकाला मजल मारली. या विजयी संघाला संस्थेचे संचालक गौतम पाटील, कार्याध्यक्ष गणपतदादा पाटील, उपसंचालक DR Thorat, उपसंचालक DS Mane, शाखेचे कार्याध्यक्ष अण्णासाहेब माने गावडे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रावसाहेब पाटील, सदस्य देवराज मगदूम, सदस्य श्रीमती विनया घोरपडे, क्रीडा शिक्षक SS Gadade, महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं मार्गदर्शन लाभलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.